नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या दैनंदिन आयुष्यात चांगली झोप लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. झोप आपल्याला मानसिक आणि शारीरिक ताजेतवाना पण देते, पण आजच्या धावपळीच्या जीवनात चांगली झोप येणं हे एक आव्हान बनलेलं आहे. आज आपण बघणार आहोत तीन सोप्या पण प्रभावी असे उपाय ज्यामुळे तुम्हाला रात्री शांत आणि गाढ झोप लागेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, नियमितता, कन्सिस्टन्सी. झोपेमध्ये नियमितता राखणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज ठरलेल्या वेळी झोपायला गेलात आणि ठरलेल्या वेळी उठलात तर शरीराला एका नैसर्गिक सायकलीची सवय होते. यामुळे झोप पटकन लागते आणि ती अधिक गाढ असते. आपल्या शरीराला आणि मनाला एका निश्चित वेळेत विश्रांती मिळणं हे गरजेचं आहे. त्यामुळे स्वतःसाठी एक झोपण्याचा आणि उठण्याचा वेळ ठरवा आणि तो तुम्ही पाळा. नंबर दोन, आहार आणि पेय, डाएट अँड बेवरेजेस. झोपण्याच्या अगोदर खाणं पिणं कसं आहे याचा आपल्या झोपेवर परिणाम होतो. झोपण्याच्या अगोदर गरम दूध पिणं हा एक उत्तम उपाय आहे. यामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं अमिनो ॲसिड असतं जे सेरोटोनिन उत्पादन वाढवतं आणि यामुळे मेंदूला आराम मिळतो. याशिवाय झोपण्याच्या दोन ते तीन तास आधी हलकं आणि पचायला सोपं असं अन्न खा. भारी जेवण, फास्ट फूड किंवा कॅफेनयुक्त पदार्थ टाळा, कारण यामुळे झोपेमध्ये खंड पडू शकतो. नंबर तीन, निद्रा आस्थापन, स्लीप एन्व्हायरमेंट. तुमच्या झोपण्याच्या खोलीतील वातावरण देखील खूप महत्त्वाचं आहे. खोली शांत, अंधारी आणि थोडी थंड असावी. अतिरिक्त प्रकाश किंवा आवाज टाळा. तसेच झोपण्याच्या खोलीचा वापर फक्त झोपण्यासाठी आणि आरामासाठीच करा. त्या ठिकाणी काम करणं, टी व्ही पाहणं किंवा मोबाईल वापरणं टाळा. या सगळ्या गोष्टी तुमच्या मनाला झोपेची जाणीव देतात आणि त्यामुळे झोप पटकन लागते. मंडळी, ही आहेत तीन सोपी पण प्रभावी असे उपाय जे तुम्हाला रात्री शांत आणि गाढ झोप लागण्यासाठी मदत करतील. झोप हे आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा असा भाग आहे, त्यामुळे याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर नक्की वापरून बघा आणि तुमचे अनुभव आमच्याशी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. तोपर्यंत धन्यवाद आणि शुभरात्री.